उन्हाळ्यामध्ये काहीही खायला नको वाटतं, नुसतं पाणी प्यावंसं वाटतं. पण अशा वेळी आपण शरीराला थंडावा देणारे तसेच भरपूर प्रोटीन, फायबर, कॅल्शियमयुक्त व चटपटीत चवीचा एक नाश्ता तयार करणार आहोत. यामध्ये आपण नाचणी आणि मुगाच्या आंबोळ्या तसेच हे असे मस्त कुरकुरीत डोसे कसे तयार करायचे हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एका छोट्या वाटीने एक वाटी नाचणी घेतलेली आहे. ही पहा, अशी लाल लाल अगदी छोटे दाणे असतात, त्याला नाचणी म्हणतात, कोणी रागी म्हणतं, कोणी याला नागलीसुद्धा म्हणतं. विविध भागामध्ये वेगवेगळी याला नावं आहेत, पण ही आरोग्याच्या दृष्टीने खूप थंड आहे. त्याचबरोबर आपण एक वाटी म्हणजे ज्या वाटीने आपण नाचणी मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी हिरवे मूग घ्यायचे. मुगामध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन असतं. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे घालणार आहोत. मेथी दाणे हे आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असतं, तसंच आपण जे आंबोळ्या तयार करणार आहोत ते पीठ फर्मेंट होण्यासाठी सुद्धा मेथीचा उपयोग होईल. त्यानंतर जर तुम्ही डायबेटिक नसाल तर मात्र डोसे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये 2 चमचे तांदूळ घालू शकता आणि नसेल घालायचे तर नाही घातले तरीही चालतील. आता हे सगळे पदार्थ आपण भरपूर पाणी घालायचं आणि स्वच्छ चोळून धुवायचं आहे. नाचणीमध्ये काही काळपटपणा असू शकतो, त्यामुळे 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ हे सगळं छान धुवून घ्यायचं आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून एक 5 ते 6 तास हे चांगलं भिजू द्यायचं आहे. 5-6 तासानंतर बघा मूग छान भिजले गेलेले आहेत आणि नाचणीसुद्धा व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता आपण काय करायचं आहे तर ह्याच्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. हे पुन्हा सगळं पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, तर एका भांड्यामध्ये आपण काढून ठेवणार आहोत. हे पाणी का काढायचं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच. आता हे मुगाचं जे पाणी आहे ते आपण बाजूला ठेवूयात आणि हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं आपण बारीक असं वाटून घेणार आहोत. माझं मिक्सरचं भांडं मोठं आहे, त्यामुळे मी एकाच बॅचमध्ये हे सगळं वाटते आहे. यामध्ये आता काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, त्याचबरोबर एक चमचाभर जिरे घालायचे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर एखादी हिरवी मिरची जरी घातली तरीही चालेल. आता जे नाचणी आणि मूग भिजवलेलं पाणी होतं तेच यामध्ये घातलं आणि चांगलं असं हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण बघा आपलं आंबोळीसाठी जसं कन्सिस्टन्सी असेल तसं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. हे आता आपण थोडा वेळ असंच झाकून बाजूला ठेवून घेऊयात आणि आंबोळ्यांसोबत किंवा डोशासोबत खाण्यासाठी एक टोमॅटोची चटणी करूया. त्याकरता कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की यामध्ये 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घालायच्या. एक मध्यम आकाराचा उभा पातळ चिरलेला कांदा घालून हा कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
कांदा ना चांगला मऊसूद शिजायला हवा. थोडासा त्याचा हलकासा रंग बदलला आणि छान असा शिजला की मग यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला मऊसूद शिजायला हवा. टोमॅटो पटकन शिजावा याकरता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो आणि तो लवकर शिजलासुद्धा जातो. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांद्याची ही चटणी चवीला अप्रतिम लागते. आता यावर झाकण ठेवायचं आणि साधारण एक 2-3 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटामध्ये बघा कांदा आणि टोमॅटो अगदी मऊसूद शिजला आहे आणि याचा सगळा कच्चा वास निघून गेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. हे एकदा चांगले असे परतून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत. मी इथे साधारण पाव चमचा इतका चिंचेचा कोळ घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा गूळ घालायचा आहे. ही साऊथ इंडियन पद्धतीची चटणी करतोय, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक पदार्थांमध्ये चिंचेचा वापर हा असतोच. तसेच चिंचेमुळे या चटणीला चवही खूप छान येते. एक मोठा चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. जर तुमच्याकडे लाल सुक्या मिरच्या असतील तर त्या जरी घातल्यात भिजवलेल्या तरीही चालतील, त्याच्याने रंगसुद्धा छान येतो चटणीला. आता ही चटणी थोडं गरजे इतपत पाणी घातलं आणि छान बारीक वाटून घेतली. त्यानंतर याला आपण फोडणी देणार आहोत. फोडणी करता एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालून ही अशी मस्त चुरचुरीत फोडणी या चटणीला देऊन घ्यायची. ही दाक्षिणात्य पद्धतीची चटणी तयार झाली आहे. आता आपण आंबोळ्या तयार करून घेऊयात. आंबोळ्या तयार करण्यासाठी मी ही बिडाची काईल चांगली कडकडीत गरम करून घेतलेली आहे. यावर थोडंसं तेल घातलं आणि टिश्यू पेपरने हे तेल सगळीकडे अगदी व्यवस्थित एकसारखं लावून घ्यायचं आहे. टिश्यू पेपर किंवा नारळाची शेंडी किंवा ब्रशने कशानेही लावलं तरीही चालेल. गॅस मोठा करायचा आणि हे पळीभर मिश्रण यावर घातलं आणि साधारण जाडसर अशी ही आंबोळी मी पसरवून घेतलेली आहे. गॅस आता लहान करायचा आहे आणि झाकण ठेवून चांगली मिनिटभराची वाफ घ्यायची. जर तुम्हाला वेट लॉससाठी ही रेसिपी तयार करायची नसेल, लहान मुलांसाठी करायची असेल तर यावर तुम्ही कडेने थोडंसं तूप, तेल काहीही जे आवडत असेल ते सोडून घेऊ शकता, पण शक्यतोवर तूप सोडा, तुपाने खूप छान स्वाद येतो. बघा कडा या आपोआप अशा सुटायला लागलेल्या आहेत. यानंतर ही आंबोळी आपण काढून घ्यायची. मी इथे वेट लॉससाठी ही रेसिपी तयार केलेली आहे, त्यामुळे मी यावरती तेल, तूप कसलाही वापर केला नाहीये. ही तयार झालेली आंबोळी जी आपण दाक्षिणात्य पद्धतीची जी चटणी तयार केलेली आहे त्याबरोबर सर्व करूयात. आणखीन एक तुम्हाला मी आंबोळी घालून दाखवणार आहे. दुसरी आंबोळी घालण्या अगोदर मी यावरती तेल, तूप काहीही लावलं नाहीये, कारण माझी ही बिडाची काईल फार जुनी आहे, त्यामुळे ती छान रुळली आहे. पण जर तुमची नवीन काईल असेल तर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ते टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आणि दुसरीसुद्धा आंबोळी पहिल्याप्रमाणेच मध्यम आचेवर चांगली शेकू द्यायची आहे. झाकण ठेवून चांगली ही अशी शिजवून घेतली की मग ही पलटण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही. ही दुसरी आंबोळीसुद्धा आपली अगदी मस्त बनवून तयार आहे. आपण नो ऑइल रेसिपी म्हटलं तरीही चालेल, इतकं कमी तेल लावून ही रेसिपी तयार केलेली आहे. आरोग्याच्या दृष्टीने नाचणी आणि मूग हे खूप उत्तम असतात, कारण मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत, तर नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, लोह, कॅल्शियम आहे. त्यामुळे ही रेसिपी उन्हाळ्यामध्ये तुम्ही आवर्जून करून पहा. आता इथे आपण नॉनस्टिक तव्यावर नेहमी जसे डोसे घालतो तसे मी इथे डोसे घालून घेतलेले आहेत. फक्त आंबोळीचं पीठ थोडंसं घट्टसर असतं, पण डोशाचं पीठ आपल्याला जे आपण मूग आणि नाचणी भिजवलेलं जे पाणी ग्लासात काढून ठेवलं होतं ना, ते पाणी घालून थोडंसं सैलसर करायचं आणि नेहमीप्रमाणे असे डोसे घालून घ्यायचे आहेत. डोशाला सगळ्या बाजूने छान एकसारखा रंग यावा म्हणून मी असं तवा हलवून चांगलं सगळीकडनं व्यवस्थित शेकून घेतलेलं आहे. छान असं कुरकुरीत होण्यासाठी लहान आचेवर हा डोसा छान शेकून घ्यायचा. मस्त आपला चमकदार डोसा बनवून तयार झाला आहे. आपण जी नारळाची चटणी तयार करून घेतली होती त्या चटणीबरोबर हा डोसा सर्व करायचा आहे. हा डोसा तयार केला की लगेच खायला घ्यायचा, कारण यामध्ये मूग असल्यामुळे हा डोसा थोडा वेळाने मऊ होतो. आणखीन एक डोसा आपण याच पद्धतीने तयार करणार आहोत. सगळेच डोसे मी या पद्धतीने असे तयार केलेले आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. उन्हाळ्यामध्ये आरोग्याच्या दृष्टीने शरीराला थंडावा देणारं तसेच भरपूर प्रोटीनयुक्त हा नाश्ता नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.